पुण्यावरून निघालेली भटक्या विमुक्तांची संवाद यात्रा सध्या nagpurच्या संविधान चौकामध्ये पोहोचलेली आहे आणि संविधान चौकामधून थेट ते मुख्यमंत्र्याकडे मुंबईला जाणार आहेत. माझ्यासोबत ज्या त्या यात्रेच्या संवाद यात्रेच्या ज्या संयोजक ताई आहेत त्या माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घ्या. ताई, काय सांगाल, खूप मोठी महत्त्वाची जी ही संवाद यात्रा जी तुम्ही पुण्याच्या फुलेवाड्यामधून सुरुवात केली आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या nagpur येथे संविधान चौकामध्ये पोहोचलेली आहे, काय तुमचे मागणी आहे या संवाद यात्रेच्या मार्फत?
एकतर भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ही संवाद यात्रा काढण्यात आलेली आहे. तुम्ही बघतायत की आमच्यासोबत या ठिकाणी आता नाथजोगी समूहातले लोकही आलेले आहेत. या सगळ्यांचे जे बेसिक मुद्दे आहेत की घराखालची जमीन नावावरती व्हायला पाहिजेत, जातीचे दाखले मिळायला पाहिजेत, पाणी मिळायला पाहिजे, त्यांना स्वच्छ निरोगा पाहिजे, नाल्या आहेत, या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अशा सगळ्या मागण्या घेतोय. आणि अशा सतरा मागण्या आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे भटक्या विमुक्तासाठी कुठल्याही प्रकारचं बजेट नाही आहे, तर ते बजेट असायला पाहिजे, स्वतंत्र मंत्रालय असायला पाहिजे. या माणसांनी जाऊन मागायचं कोणाला, कुणाकडे जायचं, कोण आपल्याला देणार, असा कुणीतरी एक हक्काचा माणूस असायला पाहिजे, ही एक मागणी आहे. दुसरं जात निहाय जात गणना व्हायला पाहिजे, कारण आमची गणनाच नाही, आम्ही कुठे आहोत माहीतच नाही आहे. अशा सगळ्या मुद्द्यांना घेऊन ही यात्रा निघालेली आहे. आज आम्ही nagpurला आहोत, उद्या एकोणीस तारखेला ठाण्याला असू आणि तेवीस तारखेला या यात्रेचा समारोप होणार आहे. आपल्या चॅनेलच्या माध्यमातूनही आम्ही मुख्यमंत्र्यांनाही आवाहन करतोय की त्यांनी येऊन या सगळ्या लाडक्या बहिणींना भेटावं, यांचं दुःख ऐकावं. आम्हाला माहिती आहे की ते संवेदनशील आहेत, एवढ्या योजना काढतायत तर नक्की आमच्या बहिणीच्या नावावरती जमीन होईल अशी योजना सुद्धा त्यांनी काढावी, ही आम्ही त्यांना विनंती.
सरकार वारंवार सांगत आहे की आम्ही विकास केलेला आहे, गरिबांपर्यंत योजना पोहोचवलेल्या आहे, राशन सुद्धा आम्ही मुक्त दिलेलं आहे. काय ह्या सरकारच्या योजना काय गरिबापर्यंत पोहोचतात असं वाटतंय?
एक तर असं आहे की गरिबाची व्याख्या सरकारने काय केलेली हे त्यांना विचारायला पाहिजे. गरीब कोण आहे? ज्याच्याकडे रेशन कार्ड नाहीये तो गरीब आहे की जो महालात राहतोय तो गरीब आहे? योजना काढली कोविडमध्ये, जर सामाजिक संस्था संघटना नसता तर हा भटका समूह मेला असता, कारण मुळात गावबंदी, गावाच्या गावाच्या बाहेर राहणारे ही लोक यांच्यापर्यंत संस्था संघटना पोचल्या तेव्हा कुठं आल्यात. ह्या योजना केलेल्या आहेत त्याचं अभिनंदनच आहे, पण त्या योजना ज्यांच्यासाठी केलेल्या आहेत त्यांच्यापर्यंत त्या पोचतायत का, त्याच्यासाठीची सक्षम यंत्रणा लोकांकडे नाही आहेत. आम बी बी सीचा एक न्यूज होता की त्याच्यामध्ये एकाच बाईच्या नावावरती तीस तीस लोकांना त्यांनी लाडकी बहीण योजनेचं हे दिलंय. या कुठे जाणार आहेत, यांना कसं देणार आहात?
आपले जे भटकी जमात आहे अजूनही त्या योजनेमधून म्हणजे वंचितच आहे असं
वंचित आहे सगळ्या योजनेतून. स्वच्छ भारत अभियान एवढं मिरवलं, आमच्या सगळ्या महिला उघड्यावर जातात.
प्रधानमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं की दोन हजार बावीस पर्यंत आम्ही सगळ्यांना म्हणजे घरं देऊ, घरं देऊ.
हे दोन हजार चोवीस आहे, काय आहे ना, आपल्याकडे मंदिरावरती जेवढा पैसा खर्च केला जातो तेवढा सर्वसामान्यावरती केला जात नाही. यांच्याकडे टॉयलेट बांधायला पैसे नाहीत, त्यांच्याकडे घरं बांधायला पैसे नाहीत, मग हा पैसा जातो कुठं हे विचारायला पाहिजे. एवढी सगळी जी लोकं आहेत, एवढी धनदांडगी लोकं आहेत, अदानी अंबानीला सगळ्या गोष्टी दिल्या जातात. आमच्या पालावरती येऊ द्या की तुमची योजना, आमच्या पालावरती तुमचे सूर्य जरा येऊ द्या. तो या अनुषंगाने जरा या सगळ्यांना प्रश्न विचारायला पाहिजे. सगळ्या योजना आलेल्या आहेत, भटक्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. मुस्लिम समुदाय, मदारी समुदाय इथं आहे, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारच्या योजना नाहीत. त्यांना तुम्ही साध्या साध्या जातीच्या दाखल्यांसाठी नाली नाही, गटर नाही, हीच भावना या सगळ्यांची आहेत आणि हा आक्रोश आहे. आता आम्ही संवाद करतोय, पण मला वाटत नाही की काही दिवसांनी जर ह्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर ह्या कंट्रोलमध्ये राहतील. हे येणार आणि धडकणार.
पण गेली कित्येक वर्षापासून भारत स्वतंत्र झाला, पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाला, तरी सुद्धा म्हणजे जे संविधानानं अधिकार दिलेले आहे की सर्वांना मूलभूत ज्या सुविधा आहेत, शिक्षण असो, अन्न पाणी पुरवठा, निवारा, वस्त्र, सगळ्या, पण काय वाटतं पण अजूनही यापासून आपला जो समाज आहे, जो आपण मूल निवासी समाज आहे, तो अजूनही वंचितच आहे.
एक तर सरकारची उदासीनता आहे, अकार्यक्षम सरकार आहेत आणि सगळेच आहेत, आता जे आहेत तेच नाहीत, सगळेच आहेत की ज्यांना अजून हेच माहिती नाही की आपल्यासोबत पावणे दोन कोटी समूह जर राहत असेल आणि त्यांची मतं मात्र आपण घेतो, मतदान कार्ड सगळ्यांकडे आहे परंतु सुविधा जात नाहीत, तर मतासाठी जे राजकारण करणारे लोक आहेत त्यांना हे सांगायला पाहिजे की जर तुम्ही आता बाकीच्या योजना जर नाही दिल्या, तुमची उदासीनता जर नाही काढली तर काही खरं नाही. श्रीकांत देशपांडे सारखा एक अधिकारी मागच्या दोन वर्षामध्ये आम्हाला भेटला, पंचेचाळीस हजार लोकांचं पहिल्यांदा मतदार यादीमध्ये नाव गेलं. पंच्याण्णव वर्षाच्या माणसाने पहिल्यांदा या देशामध्ये मतदान केलेलं आहे. लाज वाटायला पाहिजे या सगळ्या लोकांना.
निश्चितच योजना जी आहे त्या या गरिबांपर्यंत पोहोचत नाही आहे. आज या ना इकडे असं नक्कीच संवाद यात्रेच्या माध्यमातून जे आहे आज nagpurमध्ये आलेले आहे आणि खूप महत्त्वाचा जो आज जो यांचा प्रश्न आहे तो निकाली काढण्यात यावा म्हणून हे सगळी जे भटकी जमात जे आहे ते धडपडत आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव जमना आहे.
कुठून आल्या?
उदाशेवरनं.
काय मागणी आहे?
उमराड झाला, लई दिवस झाला, आम्हाला कोणची सुविधा नाही. वरची पट्ट आम्हाला येतं, जागेदार नोटीस येतं, आम्हाला पट्ट नाही.
मतदानाचं कार्ड आहे?
मतदान कार्ड आहे.
राशन कार्ड आहे?
राशन चालू नाही.
राशन मिळतंय?
राशन भेटत नाही. दोन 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 चार चार वर्ष झालं आम्हाला अन्न भेटत नाही.
आता बिलकुल राशन नाही मिळत.
नाही नाही भेटत, नाही भेटत, कोणची सुविधा नाही आम्हाला.
तहसीलदाराला भेटल्या?
तहसीलदारला पुन्हा भेटलो, तहसीलदारला भेटलो ना, तहसील मध्ये गेलो.
हो.
बारा महिने चालू करतो, ते लवकर चालू करत नाही. दोन वर्ष लागेल, तीन वर्ष लागेल, आम्ही आण कुठलं खा.
मतदानाला मात्र जाता तुम्ही?
हो, जातो.
हो, मग
मग ते जातो आम्ही.
आता आम्ही अडाणी बाय अंगठेवाले, आम्हाला लिहून शिक्षण नाही, त्यासाठी आम्हाला जागा
अ, बघू शकता तुम्ही हा आक्रोश.
वाढलेली आहे, आम्हाला आणखीन जागा पाहिजे. हे बी हे बी पटलं पाहिजे आम्हाला, आणखीन जागा पाहिजे, नाल्या पाहिजे आम्हाला, पाहिजे आम्हाला पाहिजे.
जर आम्हाला आणखीन असं जर आम्हाला आता आमची सुविधा नसली केली मग आम्ही हात हात समोर नेऊ.
हो,
आम्ही बसणार नाही, तर आम्ही चुप राहणार नाही.
घर वगैरे आहे तुम्हाला?
घर आहे केलेली, आता सगळं केली, पण नोटीस येत
केली आम्ही आता सध्या. आम्ही आमचा पसीना काढा.
घर पाडण्यासाठी नोटीस दिलं.
हो, घर पाडण्यासाठी आम्हाला नोटीस दिलं, नोटीस दिलं, आम्हाला पट्टाही गुरुजर होत आहे.
घरं खाली करा.
आम्हाला हो, आम्हाला आणखीन आमचे आम- आमचे
आम्ही आमच्या संशय कुठं राहावा?
हेच मुद्दे महत्वाचे मुद्दे आहे अ, या भटक्या विमुक्तांना. बघा, राशन कार्ड नावानं आहे पण राशन मिळत नाही, घर आहे पण घरांना पाडण्याची सुद्धा नोटिसा दिलेल्या आहे. अन्न वस्त्र निवाऱ्याचा त्यांचा प- प्रश्न मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. असं संपूर्ण महाराष्ट्रात जो भटका विमुक्त जो समाज आहे त्यांचाच हा प्रश्न आहे. एकीकडे सरकार मोठमोठ्या बाता करतात की आम्ही योजना जी आहे गरीबरा गरिबापर्यंत पोहोचवल्या आहे, घरकुल दिलेले आहे, पण मात्र या लोकांपर्यंत अजूनपर्यंत घरकुल मिळालेलं नाही आहे, त्यांना योजना मिळालेल्या नाही आहे. त्या युवन त्या लाडक्या बहिणी योजनेपासून सुद्धा, कारण डॉक्युमेंटच नसल्यामुळे लाडक्या बहिणीचा लाभ कसा मिळणार आहे हा सुद्धा मन आणि याच मागणी सुद्धा जे साठी जे आहे ही जे भटक्या विमुक्तांच्या जातीची जे आहे अ, संवाद यात्रा फुलेवाड्यातून अ, निघालेली आहे. अ, आपल्यासोबत आणखीनही या याचे जे अ, संयोजक आहे ॲडव्होकेट जाधव साहेब, आपण त्या जाधव साहेबांकडून सुद्धा आपण विचारून घेऊया अ, की नेमकं ते, ते सुद्धा या गेली पस्तीस वर्षापासून जे आहे भटक्या विमुक्तांच्या अ, साठी लढा देत आहे. जाधव साहेब, अ, खूप एक महत्त्वाचा विषय तुम्ही हाताळत आहे की अनेक वर्षापासून आपला जो समाज आहे भटका विमुक्त समाज हा अनेक योजनापासून आणि अ, शासनाच्या लिस्टमधूनही सुद्धा वंचितच आहे. अशा वेळी तुम्ही हा लढा देत आहे, फुलेवाड्यातून तुम्ही nagpurमध्ये पोहोचले आहात.
अ, भटकेमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी संवाद यात्रा आयोजित करण्यात आली. कतई महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा आहे. या भटकेमुक्त समाजातल्या ज्या काही बेचाळीस जाती आहेत, ज्या जातींचं जगणं जनावरांपेक्षाही भयानक आहे. आम्ही नेहमी सांगतो की या देशामध्ये मेल्यानंतर जाळायला जागा नाही, मेल्यानंतर पुराला जागा नाही, असं वास्तव या भटकीमुक्त समाजाचं आहे. ज्या समाजाने या देशाच्या मुक्तीसंग्रामामध्ये, या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला, त्या समाजाला इथल्या इंग्रजांनी गुन्हेगार ठरवला आणि त्यांच्या कपारी शिक्का मारला. परंतु चौऱ्याहत्तर वर्षांनंतर तिथल्या राज्यकर्त्यांनी ह्या समाजाला साधं रेशन कार्ड, जाती दाखला आणि मतदार यादीमध्ये नाव पण घेतलं नाही. असा हा पावणे दोन कोट समाज हा पूर्णपणे जनावरासारखं जीवन जगतोय. आजही त्याला घर नाहीये, या आजही माणसं पालामध्ये राहतात, सगळ्या देशातल्या निर्णय प्रक्रियेपासून लांब आहेत, कल्याणकारी योजनेपासून लांब आहेत. चौऱ्याहत्तर वर्षानंतर या देशाचा तिरंगा पालावरती फडकवतो, बाकीच्या ठिकाणी तिरंगा महालावरती फडकवतो, पण आज पालावर फडकवतोय. तरी पण या समाजाचं वास्तव दुःख दूर होत नाहीये. त्यामुळे त्यांचं वास्तव आणि दुःख आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी ही संवाद यात्रा महाराष्ट्रामध्ये निघालेली आहेत. महत्त्वाच्या चार मागण्या आहेत. या समाजाला स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, स्वतःचं बजेट पाहिजे, त्यांची जनगणना झाली पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांना त्यांच्या हक्काचा संरक्षणाचा कायदा पाहिजे.
पण एकीकडे बोलल्या जातं की विकसित भारत आणि सक्षम भारत हा झालेला आहे, तुमच्या नजरेतून काय वाटतंय?
खरं तर आपण शहरामध्ये येतो आणि शहर हेच आपण देश ठरवतो. जसं एखाद्या महालामध्ये गेल्यानंतर त्याला असं वाटतं की महाल किती चांगला आहे, त्या महालात बसून देशाची व्याख्या ठरवली जाते. पण मला असं वाटतं की महात्मा गांधी म्हणायचे की तुम्हाला जर खरा देश बघायचा असेल तर तुम्ही खेड्यामध्ये चला, खेड्यात चला आणि खेड्यामध्ये गेल्यानंतर ते देश पाहता येतो. देशाचं वास्तव काय, चौऱ्याहत्तर वर्षानंतर आजही देशामध्ये जन्मल्यानंतर तर द्या सोडून, पण मेल्यानंतर जर जागा पुरायला आणि जाळायला जागा नसेल तर ह्या देशातलं खरं वास्तव काय हे आपल्या सगळ्याला पाहायला भेटन. आणि हे सगळं दुखणं भटकेमुक्तांचं वेशीवर टांगण्यासाठी, इथल्या राज्यकर्त्यांना जागृत करण्यासाठी, जाणीव करून देण्यासाठी ही संवाद यात्रा महाराष्ट्रामध्ये फिरत आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा संविधान संविधानामध्ये सर्व समाजासाठी तरतूद केलेल्याच आहे, पण त्याचा फायदा आपल्या गरिबांपर्यंत पोहोचत नाही असं म्हणायचं मला.
एक तर सगळ्यात महत्त्वाचे की आज आम्ही संविधान चौकामध्ये nagpur या ऐतिहासिक भूमीमध्ये आलो. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, बाबासाहेब जन्माला आले नसती तर आज जे आम्ही भूमिका मांडतोय, आम्हाला जे स्वातंत्र्य मिळालं आहे ते बाबासाहेब बाबासाहेबांमुळे मिळालं आहे.
तो अधिकार सुद्धा नसतो.
आज मी जे बोलतोय, मी नाचणीचा मुलगा आहे, मी कोल्हाटी समाजातला आहे. हे बोलण्याचा जो आमचा आवाज आहे, जो मोकळा केला, आमच्या आवाजाला मोकळं केलं, या गुलामीतून मुक्त केलं ते बाबासाहेबांनी केलंय. आणि आज भारतीय संविधानामुळेच आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही संवाद यात्रा काढू शकतोय. आणि बाबासाहेबांनी दिलेला जो अधिकार आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे, जो मागण्याचा अधिकार आहे दिलेला आहे, मांडण्याचा अधिकार दिला आहे, त्यामुळेच आम्ही या ठिकाणी फिरतोय. बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी चैत्यभूमीहून दीक्षाभूमींना आम्ही संवाद यात्रा सुरुवात केली. ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी हजारो वर्ष गुलामीत पिचत पडलेल्या समाजाला त्या ठिकाणी धर्मांतराशिवाय पर्याय नाही असा बंडाचं निशाण बाबासाहेबांनी त्या ठिकाणी फडकवलं आणि त्या ठिकाणी तिथून आम्ही संवाद यात्रा, त्याच्या पाठीमागे भूमिका आहे. भटकेमुक्त समाज हा बाबासाहेबाला मानतो, फुलेंना मानतो, शाहूला मानतो. सुरुवात बाबासाहेब फुलेपासून सुरुवात झाली, महात्मा फुले वाड्यापासून, आणि nagpurला या ठिकाणी दीक्षाभूमीपासून सुरुवात करते. हे जे महापुरुष आहेत, हे महापुरुष जर जन्माला आले नसते तर आम्हाला या ठिकाणी आज जे भूमिका मांडतोय, स्वातंत्र्य आहे, ते सुद्धा मिळालं नसतं.
निश्चितच पावणे दोन कोटी जे आपले भटके विमुक्त असल्याचं तुम्ही आम्हाला सांगितलं आहे. आता दोन महिन्यांनी निवडणुका आहे, काय हे पावणे दोन कोटी निर्णायक लोक ठरू शकतात की सरकारला आणणे किंवा पाडणे. जर भटके विमुक्तांचे जर प्रश्न सुटतच नसतील तर मग भटके विमुक्ताचे नेते तुम्ही आहे, काय तुम्ही निर्णय घ्याल?
आम्ही या ठिकाणी आम्ही इथल्या सरकारच्या ग्राउंडमध्ये चेंडू सोडलेला आहे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर कुणी सत्ता भोगले सगळ्याला माहिती आहे, आलटून पलटून सत्ता भोगतात. चौऱ्याहत्तर वर्षे भटकीमुक्ताला वंचित ठेवलं, कोणी ठेवलं हे सगळं माहिती आहे. पण आज आम्ही हा चौऱ्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा एवढी मोठी मागणी करतोय. ही मागणी आम्ही इथल्या राज्यकर्त्याच्या समोर ठेवली. विरोधी पक्ष आहेत, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, सेना आहे, भाजप आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, असे अनेक पक्ष आहेत की या पक्षांच्या पुढे ही मागणी ठेवलेली आहे. पाहूया कोण कोण आमच्या मागणीला पाठिंबा देतोय, हे खूप महत्त्वाचं आहे.
तुमचं कोणाकोणासोबत बोलणं झालं प्रत्यक्षात, जर समजा ह्या विरोधी पक्ष नेते असो की पक्ष असो?
यामध्ये आम्हाला वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिलेला आहे, राष्ट्रवादीने पाठिंबा दिलेला आहे, काँग्रेसने पण पाठिंबा दिलेला आहे, सेना बोलती आहे.
बिलकुल.
आतापर्यंत भाजप काय अजून बोललं नाहीये आणि या ठिकाणी अजित पवारांचा गट काय अजून बोलला नाहीये. परंतु या ठिकाणी सुप्रिया सुळेने काल पाठिंबा दिला, आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे, त्याचबरोबर काँग्रेसने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. जे जे पक्ष पाठिंबा देतात, पण पाठिंबा देणं आणि प्रत्यक्ष कृती कृतीमध्ये उतरून सक्रिय पाठिंबा देणं आणि मागणी त्यांच्या अजेंड्यावर घेणं, त्यांच्या अजेंड्यावर घेऊन या मागणीसाठी पाठपुरावा करणं आणि ताकद पुरवणं, त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की काय ते खरे. नाही तर पाठिंबा देणं, वरचं वरचं पाठिंब्याला विचार, उतरून पाठिंबा देणं आणि मागणी पूर्ण झाली पाहिजे यासाठी पाठपुरावा करणं.
शिक्षणापासून सुद्धा आपला हा जो वर्ग आहे खूप म्हणजे वंचित राहिलेला आहे. म्हणजे नेमकं का वंचित राहिलं? शिक्षण घेण्यापासून कोण समाजाला रोखलं आहे का? आपलं म्हणजे कुठं आपलं चुकलं?
सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भटकेमुक्ताला उपजीविकेचं साधन नाही. साधन नसल्यामुळे यांचं स्थलांतर मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि स्थलांतर झाल्यामुळं या ठिकाणी या समाजाला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येत नाहीये. जोपर्यंत यांचं स्थलांतर थांबणार नाही तोपर्यंत यांच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भटकेमुक्त समाजाला जे काय वसतिगृहामध्ये जो प्रवेश आहे तो पण समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये पाच आणि चार जागा असतात. आता एका तालुक्यामध्ये जर पंचवीस हजार लोकसंख्या असेल भटकीमुक्तांची, तर पंचवीस हजार लोकसंख्या असणाऱ्या त्या भटकीमुक्तांच्या मुलाला पाच जागा कसं काय होतील? म्हणजे हे किती मोठी गोष्ट आहे. शिक्षणामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने भटकीमुक्तांच्या मुलांसाठी स्वतंत्र वसतिगृह पाहिजे संख्येप्रमाणे, त्या पद्धतीने नाहीये. त्याच्यामुळे ह्या मुलांना भटकंती करावं लागती. नाच आणि आईवडिलांना शिकवण्याची इच्छा जरी असली तरी त्या ठिकाणी उपजीविकेचं साधन नसल्यामुळे त्या स्थलांतरित करतो त्या ठिकाणी इतकं भयानक.
निश्चित आज तुम्ही आता संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामधून आज सरकारला काय इशारा देणार?
हा,
संविधान चौकामधून सरकारला काय इशारा देणार?
एकच सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या दीक्षाभूमीतून आलेले आहे. बाबासाहेबांनी हे देशाला एक आव्हान करून धर्मांतराची घोषणा करून ज्या पद्धतीने या देशातल्या प्रस्थापितांना हादरा दिला, त्याच पद्धतीने बाबासाहेबांचं नमन होऊन आम्ही त्या ठिकाणी दीक्षाभूमीहून संविधान चौकात आलो. इथल्या राज्यकर्त्याला आमचं आव्हान आहे, तुम्ही आमच्या आम्हाला जर न्याय दिला नाही, आमच्या मागण्या जर पूर्ण केलं नाही, तर या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये येणारी निवडणूक आहे त्या निवडणुकीपासून, त्या सत्तेपासून तुम्हाला वंचित राहावं लागेल. हा याच्या आजच्या संविधान चौकातून दिलेला हा महत्वाचा इशारा.
नक्कीच खूप महत्वाचा इशारा देण्यात आलेला आहे. भटका विमुक्तांच्या प्रश्नावर जर सरकार गंभीरतेने लक्ष देत नसेल नसतील तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचे परिणाम जे आहे सरकारला भोगावे लागणार, असा इशारा जो आहे ॲडव्होकेट अरुण जाधव साहेब यांनी nagpurच्या संविधान चौकामध्ये संवाद यात्रा आलेली आहे, त्या संवाद यात्रेच्या माध्यमातून तो इशारा थेट सरकारला देण्यात आलेला आहे. बघत राहा W H news, I B M T V nine. धन्यवाद, नमस्कार.